Nak macam bapa saya anak cina ni begini. Nai, baca bapa ke? Kata kami baca utar. दादा तुम्हाला विनंती राहील सगळ्या महाराष्ट्रातल्या महिला इथं आलेल्या आहेत सरकारला जाग येत नाहीये पण कमीत कमी, कमी जागे वा दादा। जागे दादा। दादा। दादा तुम्ही, तुम्ही दादा तुम्हाला तुम्हाला उपचाराची खरंच गरज आहे दादा इकडे याय लागलेत लहानले मोठाले सगळे महिला येत आहेत रडत आक्रोश करतायत केव्हा तुमच्यामुळं आरक्षण आहे आज ना उद्या भेटणार आहे दादा फक्त तुम्ही काय करा फक्त काय दादा दादा आपलं उठा तुम्ही दादाराच विनंती राहील आता सरकार ऐकत नाहीये दादा तुम्हाला विनंती आहे सगळ्याच्या महाराष्ट्रातल्या आल महिलांच्या वतीनं विनंती आहे दादा तुम्ही खरंच आहे का एवढ्या महिलांचं आणि तुम्ही उपचार घ्या तुम्ही आता सगळ्या सगळ्या ऑल महाराजातल्या मराठ्या बांधवांना आणि महिलांना वेटीस तुम्हीच नका धरू दादा आता तुम्हाला खरंच विनंती आहे सगळ्या महिलांची कारण महिला आक्रोश खूप करतायत तुम्हाला तुम्हीच काय जी तुम्हालाच

घ्या पण तला के नाही ना